Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
शेतात साकारली एकशे वीस फूट उंचीची श्री विठ्ठलाची मूर्त. भात शेतात रोपांच्या सहाय्यानं साकारली विठुरायाची मूर्त. पुणे तिथे काय उणे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. पुण्यात असलेल्या मुळशी तालुक्यातील वाटुंदे गावातील एका इंजिनियर शेतकऱ्यानं आषाढी एकादशी निमित्त आपल्या शेतात तांदळाच्या रोपापासून एकशे वीस फूट उंचीची श्री विठुरायाची मूर्ती साकारली असून सध्या या शेतकऱ्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. दूरदूरवरून भाविक याचे कलाकौशल्य तसेच भाताच्या शेतीत रोपाच्या सहाय्यानं साकारलेल्या विठुरायाच्या दर्शनासाठी येत आहे. वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, पुणे.